नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातनं एक मोठी आणि शॉकिंग बातमी येते. आर्या जाधव हिला बिग बॉसने मोठी शिक्षा दिली असून आर्या जाधव ही सध्या बिग बॉस मराठीच्या घरामध्ये दिसत नाही. त्यामुळे बिग बॉसने आर्याला घराबाहेर काढलं का असा मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. मित्रांनो, कलर्स मराठीने नुकताच एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये बिग बॉसच्या घरातील सगळेच कंटेस्टंट दिसतात जे सध्या बिग बॉसच्या घरामध्ये आहे. इथे आर्या मात्र कुठेही दिसत नाही. बघा, नुकताच महाराष्ट्रात जेवणासाठी वन वन चालू आहे असं म्हणून जो काही प्रोमो कलर्स मराठीने शेअर केला, या प्रोमोमध्ये आर्या जाधव ही कुठेही दिसत नाही. तर सोशल मीडियावर असंही सांगितलं जात आहे की या आर्या जाधवला सध्या सिक्रेट रूममध्ये ठेवलं असून आज भाऊच्या धक्क्याचं शूटिंग आहे, तिथे कदाचित आर्या जाधवला त्या भाऊच्या धक्क्यावरती उपस्थित केलं जाऊ शकतं आणि रितेश दादा आर्याबाबतचा मोठा निर्णय घेण्याची दाट शक्यता आहे. रितेश दादा आर्याला बिग बॉसच्या घरामध्ये ठेवतो की बाहेर काढतो हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण सध्या तरी असं कळतंय की आर्या जाधवला बिग बॉसने घराबाहेर काढलेलं आहे, कारण जो काही प्रोमो शेअर केलेला आहे त्या प्रोमोमध्ये ती अजिबात दिसत नाही. आता बघू, हे जर सर्वस्वी रितेश भाऊंकडे दिलं असेल तर रितेश भाऊ घरातील सगळ्या सदस्यांना विचारणार की हिला बिग बॉसच्या घरामध्ये ठेवायचं की नाही, ही जर तरची शक्यता आहे. पण सध्या आर्या जाधव ही बिग बॉसच्या घरामध्ये दिसत नाही, त्यामुळे नक्कीच बिग बॉसने तिला मोठी शिक्षा देत घराबाहेर काढलं असावं किंवा मग सिक्रेट रूममध्ये कदाचित ठेवलं असावं. तर मित्रांनो, सध्याच्या घडीची ही मोठी बातमी आहे की आर्या जाधव ही बिग बॉस मराठीच्या घरामध्ये दिसत नाही. आता बिग बॉसने काय निर्णय घेतला हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. काय वाटतं तुम्हाला, आर्या जाधवला बिग बॉसच्या घराबाहेर काढलं असेल का? आर्याला ही मोठी शिक्षा देणं योग्य ठरेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.